तर मध्यरात्रीनंतर खोपोलीसह खालापूर तालुक्यामध्ये पडलेल्या जोरदार पावसामुळे खोपोली पेण रोडवरील साजगाव फाट्यावरती मोठं झाड पडलं. खोपोली पेण रोडसह खोपोली अडोशी रोड त्यामुळे ठप्प झाला. तिन्ही मार्गांवरती वाहनांच्या चांगल्याच रांगा लागल्या होत्या. मात्र रात्रीपासनं पहाटे ही वाहतूक कमी असल्यामुळे फारसा काही फरक पडला नाही. या ठिकाणी खोपोली फायर ब्रिगेड आणि हेल्प फाउंडेशनच्या टीमनं मदत कार्य करत पहाटेपर्यंत झाड तोडून अंशतः रस्ता मोकळा केला. अद्यापही हे पूर्ण झाड बाजूला करण्यात यश आलेलं नाही असं सांगितलं जातंय. त्यामुळे अवजड वाहतूक अजूनही बंद आहे आणि मदत कार्य देखील सुरूच आहे. अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडण्याच्या घटना घडतायत. अधिक माहिती घेऊयात. मेहबूब जमादार आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मेहबूब, काय सध्याचे अपडेट्स?
खालापूर तालुक्यात, रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात जोरदार पाऊस रात्री मध्यरात्रीपासून नंतर सुरू झालेला आहे. या ठिकाणी खोपोलीसह खालापूर तालुक्यात अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचलेले आहे. त्याचबरोबर खोपोली पेण जो रोड आहे, म्हणजे पुणा ते अलिबाग जो रोड आहे त्यातला हा खोपोली पेण रोडचा भाग आहे. या ठिकाणी साजगाव फाट्यावर मध्य ठिकाणी जिथून मोठ्या MIDC ला रोडही जातो व पेण अलिबागला मोठ्या प्रमाणात पुण्याकडील वाहने जातात, या ठिकाणी साजगाव फाट्यावर मोठे झाड रात्री उन्मळून पडले होते व या झाडामुळे पूर्ण रस्ता ठप झाला होता व खूप मोठे झाड असल्यामुळे ते लगेच बाजूला काढण्यात येण्याची शक्यता नव्हती. त्या ठिकाणी खोपोलीची फायर ब्रिगेड टीम व हेल्प फाउंडेशन, गुरुनाथ साटीलकर यांच्या हेल्प फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी रात्रभर या ठिकाणी झाड तोडण्याचे काम केले. पहाटेपर्यंत अंशतः झाड तोडून जी हलकी वाहने आहेत, म्हणजे बाईक असेल किंवा कार असेल, या हलक्या वाहनांना फक्त जाण्यास रस्ता मोकळा करण्यात आता यश आलेलं आहे. या ठिकाणी रात्रभर पाण्यामध्ये खोपोली फायर ब्रिगेड व गुरुनाथ साटीलकर यांच्या टीमनी हे झाड तोडण्याचं जे काम केलेलं आहे, त्यामुळे अंशतः आता रोड सुरू झालेला आहे व अद्याप अवजड वाहने म्हणजे बसेस असेल, ट्रक असेल या ठिकाणाहून जाऊ शकत नाही. यामुळे खोपोली पेण ची वाहतूक तर विस्कळीत झालेली आहे, परंतु खोपोली आडोशी जी मोठी MIDC आहे या भागात, या ठिकाणचीही वाहतूक विस्कळीत झालेली आहे. परंतु मदत कार्य जोरदार चालू आहे व लवकरच रस्ता मोकळा करण्यात यश येईल. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद मेहबूब या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.